नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे उपवास स्पेशल उपवासाचे घावणे. साधी सोपी सरळ रेसिपी आहे, कमी साहित्यात झटपट होणारी आहे. चला पाहूया ह्याची संपूर्ण कृती. इथे मी एक वाटी उपवासाच्या भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. आता हे दोन्ही पीठ एकत्र एका बाउलमध्ये घ्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे साहित्य आता मिक्स करून घ्या आणि थोडं थोडं पाणी ॲड करत आता ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी टायटलच्या खाली मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. आपण जे घावण तयार करणार आहोत त्यासाठी लागणारं पीठ जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे हवं आहे. आता एक तवा गरम करा आणि तवा छान असा गरम झाल्याबरोबरच ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घेऊन तेल सगळीकडे ग्रीस करून घ्या. तयार केलेल्या पिठाचं पातळ मिश्रण ह्याच्यावर आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला घावण जे आहे, जसं आपण तांदळाचं घावण करतो त्या प्रकारेच आपल्याला हे उपवासाच्या राजगिऱ्याचं आणि उपवासाच्या भाजणीच्या पिठाचं हे घावण सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण देऊ आणि 2 मिनिटांकरिता लो फ्लेमवर शिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. 2 मिनिटांनी झाकण काढून टाका आणि आता आपण ह्याचा वरची बाजू शिजण्यासाठी हे पलटून घेणार आहोत. 2 मिनिटांकरिता ह्याची आपण ही बाजूसुद्धा शिजवून घेणार आहोत आणि हा जो घावण आहे हा खाण्यासाठी रेडी आहे. आता एका कॉटनच्या फडक्यावर आपल्याला हा जो घावण आहे हा ठेवायचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही उरलेले बाकीचे घावण तयार करून घ्या. आता तयारी करूया उपवासाच्या चटणीची. इथे मी एक वाटी खोवलेला नारळ घेतला आहे, तसेच अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 7 ते 8 मिरची घेतली आहे. तिखट तुम्हाला किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करा आणि चवीपुरतं मीठ. आणि चटणी छान अशी ब्लेंड होण्यासाठी थोडंसं पाणी टाका, शक्यतो अर्धा कप. तयार आहे आपली ही उपवासाची चटणी आणि घावण. ही रेसिपी तुम्ही येत्या उपवासाला नक्कीच ट्राय करा आणि ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ह्याची मला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.